सिंह राशी वादळ येण्यापूर्वीची शांतता तयार रहा. ऑगस्ट 2025 जीवनात भयंकर बदल घेऊन येत आहे. सिंह राशीच्या सिंहासनावर पुन्हा एकदा ब्रह्मशक्तीचा प्रवेश 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट 2025. तू कोणत्याही रणांगणात हरला असशील, पण ब्रह्मदेवाच्या सिंहासनावरून तुला पुन्हा उठवण्यासाठी संपूर्ण विश्वाचे चक्र फिरवले जात आहे. या टप्प्याची सुरुवात होते महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच, जेव्हा सिंह राशीवर सूर्य, चंद्र आणि गुरु यांचे अद्भुत त्रिकोणी संयुक्त तयार होत आहे. ही वेळ असते आकाशातील सिंह सिंहासनावर ब्रह्मशक्ती पुन्हा प्रकट होण्याची. जण संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने चालून येते. सूर्य सिंह राशीचा अधिपती असून ऑगस्टच्या प्रारंभी त्याची स्थिती प्रभावशाली असेल. आत्मविश्वास, नेतृत्व, आत्मवृत्त आणि प्रभुत्वाची पुनर्स्थापना होते. चंद्र व गुरु एकत्र येतात सिंह राशीच्या पंचम स्थानात. याचा अर्थ आहे आध्यात्मिक पुनर्जन्म, उच्च ज्ञान आणि अंतर्मनातल्या सिंहाचा पुन्हा जागर. तुम्हाला अचानक काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचे भान होईल, ज्या गोष्टी गेल्या काही अनेक महिन्यांपासून तुम्हाला स्पष्ट दिसत नव्हत्या. तुमच्या आत्म्याला एक प्रकारचे ऊर्जेची झुळूक जाणवेल, जणू तुमच्यावर कोणीतरी अदृश्य हात ठेवलेला आहे. आणि सिंह राशीच्या जातकांना या काळात स्वप्नातून, ध्यानातून किंवा एखाद्या गोड चिन्हातून ब्रह्मसंदेश मिळवण्याची शक्यता आहे. जो त्रास आतापर्यंत छातीत साचून बसला होता तो आता ढवळून निघेल. काही जणांनी ज्यांना गमावला आहे त्यांच्या आठवणींचा सागर अचानक उंबळून येईल, पण त्याचवेळी एक नवीन आशेची किरणे दिसतील. या घडणाऱ्या प्रमुख घटना कोणत्या आहेत? तर त्यातील नंबर 1 आहे, तुमचं जुनं स्वप्न किंवा ध्येय पुन्हा जिवंत होईल किंवा गुरु अशा वेळेस तुमच्या संपर्कात येईल, जे सर्व ब्रह्मदेवाने पाठवलेलेच आहे. नंबर 3 आहे, करिअरमध्ये एक अनपेक्षित वळण किंवा एक मोठी संधी उगम पावते. आता सूचना व उपाय पाहूयात. सूर्योदयापूर्वी 5 मिनिटे ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. शिवलिंगावर जल अर्पण करून नेतृत्व आणि योग्य निर्णय क्षमता मिळावी यासाठी प्रार्थना करा. आता ब्रह्मवाक्य काय असेल? सिंह, तू फिनिक्स आहेस. तू राखीतून पुन्हा उगम पावशील, पण त्या उगमाचे बीज तू या 5 दिवसात रुजवायचं आहे. आता नंबर 2 आहे, सत्याचा प्रकाश आणि अंधारात गुप्त ठेवलेले दस्तऐवज. 6 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट 2025 तुझ्या जीवनातील खरी ताकद पुन्हा सिंह गर्जनेत नाही, तर अंधारात गुप्त ठेवलेल्या सत्याला सामोरे जाण्यात आहे. या टप्प्यात सूर्य श्रेष्ठ स्थानात जातो आणि सिंह राशीच्या कर्मक्षेत्रात एक अत्यंत प्रभावशाली चंद्र शनी सृष्टिकोन निर्माण होतो. हे दिवस खूप इथे उघड होण्याचे, दडपलेले सत्य समोर येण्याचे आणि अनेक प्रकारच्या आंतरिक संघर्षाची बाह्य प्रतिक्रिया जाणवण्याच्या आहेत.
चंद्र आणि शनी यांचा योग तुम्हाला अस्वस्थ बाईंचे आणि खोल विचारांचे लोटू शकतो. ज्यांना तुम्ही आजवर 100% विश्वास दिला त्यांच्याविषयी एक धक्कादायक सत्य तुमच्यासमोर येऊ शकते. तुमच्या आयुष्यातील प्रामाणिकपणा, सुविधा या संघर्ष आणि निर्णय, अचानक अश्रू, अचानक गोंधळ, अचानक शांतता या तीन गोष्टी एकत्र येतील. काही सिंह राशीच्या लोकांना या काळात जुने ईमेल, जुने डायरी, जुने फोटो किंवा जुन्या चिठ्ठ्यांमधून लपलेले सत्य सापडतील. काही प्रेमसंबंधांमध्ये विश्वासघात किंवा सातत्याचा अभाव स्पष्ट होईल. प्रभाव तुमच्यावर आणि तुमच्या घरांवर. वाद, वडिलांशी मतभेद, मोठ्यांशी ताणतणाव, आर्थिक प्रश्नांवरून एखादी महत्त्वाची चर्चा होऊ शकते आणि त्यातूनच एखादा मोठा निर्णय होऊ शकतो. आता घडणारे प्रमुख घटना त्यातील नंबर 1 आहे, एखाद्या कागदावर तुमचं लक्ष जातं आणि त्या कागदपत्रावर लपलेलं भविष्य उघड होतं. नंबर 2 आहे, जिथे तुम्ही दोष नव्हता तिथे तुम्हाला दोषी ठरवलं जातं, पण ब्रह्मदेव ही चूक योग्य वेळी दुरुस्त करतो. नंबर 3 आहे, एक जुना प्रोजेक्ट किंवा आयडिया पुन्हा जिवंत होते, पण याच वेळी त्याचं नियंत्रण फक्त तुमच्याकडे असतं. सूचना व उपाय. कालावधीत दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. घरात पुरेसे प्रकाशमान ठेवा. अंधारात उगम पावलेली नकारात्मकता यावेळी अधिक तीव्र होऊ शकते. कोणत्याही महत्त्वाचा निर्णय रात्री उशिरा न घ्यावा. आता ब्रह्मवाक्य जेव्हा आणि सिंहाचं अंतिम रूपांतर, एक राजासारखा आत्मा जागी होतो आणि सर्व गोष्टींचा समारोप म्हणजे आत्मरूपांतर. ऑगस्ट 2025मध्ये सिंह राशींचा संपूर्ण अस्तित्व एका नवीन रूपात प्रकट होणार आहे. ब्रह्मदेव आपल्या नियोजनातून सिंह राशीच्या आत्म्याला पुन्हा एकदा स्मरण करून देतात की तू केवळ शरीर नाहीस, तू आत्मा आहेस आणि त्या आत्म्यास कार्य पृथ्वीवर अद्याप अपूर्ण आहे. आध्यात्मिक जागृतीची जोरदार सुरुवात. सिंह राशीतील काही व्यक्तींना ध्यान, स्वप्नसूत, विचार किंवा गुरूंच्या माध्यमातून गूढ संकेत मिळतील. या संकेतांचे स्पष्टीकरण लगेच कळणार नाही, पण ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील. ते योग्य व्यवसाय आणि जीवनमूल्य यामध्ये बदल. जे काही तुम्ही आत्तापर्यंत मूल्य मानत होता, प्रतिष्ठान, पैसा पैसा, त्यात बदल होईल. तुम्हाला कळेल की सिंह म्हणून तुमचं खरे कार्य लोकांसाठी दीपस्तंभ बनत आहे. सिंह राशींचा आत्मराजा जन्माला येतो. हा केवळ एका व्यक्तीचा बदल नाही, हे एका राशीची पुनर्रचना आहे. सिंह राशीचा आत्मराज एका आध्यात्मिक, धैर्यशील, करुणामय आणि तेजस्वी रूप ऑगस्ट 2025मध्ये जागृत होतं. ब्रह्मदेवाचा संदेश अत्यंत स्पष्ट आहे. सिंह, तुझा काळ आता आला आहे, पण काळ केवळ यशाचा नाही, तर जागृतीचा आहे. तुझ्या सिंहासनावर बसण्याआधी तू तुझ्या अंतरात्म्याशी एकरूप हो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.